नमस्कार भावा बहिणीनो, तर आता सक्रात झाले कालच, तर आज करे. तर आमच्या गावाकडे नाही का करतळाची पद्धत राहते, म्हणजे कोणी भजे काढीत आहे, कोणी घावण्या म्हणजे पेजवळ्या काढीत आहे. तर पेजवळ्या कायपासून करीतात ना, तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कशा पद्धतीनं करायच्या ना, तर हे सांगते मी आज. तर हे बाई हे तांदूळ आहेत नाही का, आमच्या घरचंच तांदूळ आहे ती. मी तांदूळ घेतलेत म्या, चांगलं शेरभर आहे ती, कोणाला आदुलीभर कोणाला शेरभर, जसं वाटला तसं घ्यायचं ते. तर याच्या बरेच लय पेजवळ्या होतील. तर मग आपण आहे ना ह्या आता ह्या स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला कोंडा राहतोय का नाही, भात काढलो मग त्या तांदळामध्ये कोंडा येतोयच, तर असा धुवून घ्यायचा. धुवा आणि पेजवळी ना म्हणजे घावणीली हे तांदूळ धुवूनच घ्यायला लागत होती, म्हणजे मग तिच्या घावणे येतात तसं दळलं का मग नाही होती. तर मी आता हे तांदूळ चांगलं धुवून घेते. त्यावेळी तांदूळ मला आता धुवून झाले, मी या टोपात काढून घेते आणि मग आपण ह्या उन्हामध्ये चांगलं फडके होय ना वाळत घालू. तर मग वाळून झालं का मग गिरणीतून, पिठाच्या गिरणीतून दळून आणायचं. तर मी पेजवळ्या कशा करणार आहे का नाही त्या तुम्ही पाहत राहा.
तर दोस्तांनो आता आहे ना ते तांदूळ धुलत ना, मग रामदाच्या आई पा इकडं खळे आले, आता वाळत घालाय, साडीचा फाळा हातारलाय आणि मग त्या फाळ्यो मस्त वाळत घालायचं, म्हणजे फाळ्योच असं फडकंच घालायचं, म्हणजे पाणी वसून घेताय त्याचा. आणि मस्त खडकं जर घातलं तर खाली मग घाण बिन माती बिती माखत आहे ना. मग आता चालाय वाळत घालायचं काम त्या पातीला.
तर भावा बहिणीनो ह्या बा साडीचा फाळा हातारलाय आणि ऊनही पडलाय थोडा वेळ, अर्धा एक तास ते चांगलं वाळतील. तर मी हे ना याच्यावर असं पसरून देते, म्हणजे ह्या कापड आहे म्हणजे साडीचा फाळ आहे ना, ह्या याच्यामधून पाणी खाली निचरून जात आहे. असं कागद प्लास्टिकच्या काय घातला तर मग त्या पाणीवरच साचून राहत आहे ना, त्याच्यामुळे शक्यतो असा फडकेवरच घाली जायचं. तर मी आता याच्या वाळत घातलं, तर मग वाळतलं का मग आपण गिरणीत नेऊन दळून आणू.
तर दोस्तांनो वातावरण एकदम सुंदर आणि स्वच्छ असं वातावरण आहे एकदम. आता गावाकडे ना मित्रांनो थंडी पडायला सुरुवात झाली. आकाशामध्ये पहा किती एकदम निळं निळं आकाश, एकदम एकदम ढगसुद्धा नाही आकाशामध्ये, एकदम पूर्ण स्वच्छ.
तर भावा बहिणीनो, सकाळी आपण तांदूळ धुवलं ते सकाळी दाखवलं ती, तर या बा वाळून मस्त गिरणीमधून आता दळून आणलं ती. तर याच्या आपल्याला ना आता धिरड्या बनवायच्या ती. तर आता आमच्या गावाकडे ना कशी बनवितात का नाही तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर धिरड्या करायला ना आपल्याला आधी काय करायला लागतं ना ते दाखवते. तर मी आहे ना टोप घेतला, याच्यात आपल्याला ना पीठ भिजत घालायची, पण त्या पिठात आहे ना आधी मीठ टाकायला लागत आहे पाण्यात. आता पाणी होते ते तांब्याभर, म्हणजे ज्याला जसं लागलं तसं त्या करू शकतात. त्याच्यात मी आता मोठाला मीठ टाकते, आपल्याला लहान मीठ आहे ना संपलं आहे, तर ह्या मोठाला मीठ इराय घातलं आहे मी. त्या पीठ आणलं आहे का नाही आपण गिरणीतून, तर मी आता आहे ना या थाटीमध्ये ना चाळून घेते, म्हणजे काही घाण बीण असली तर ती वरच्यावरच अटकून राहते. चाळूनच घ्यावं शक्यतो, कधी त्याच्यात असं पिशवीमध्ये दाणे अटकेल राहतात का नाही, ते दाणं बिणं राहतं ती, मग ते असं चाळूनच घ्यायला आता कोंडा राहत आहे का नाही. तर मग मी आता याच्यात चाळून घेतलं आहे एवढा पीठ. तर आपण आता ना या मीठ खलायचे घातलं आहे का नाही, आता इरालाच मीठ, आणि मग आपण त्याच्यात आता या पीठ कालवून घेऊ. त्या पीठ कालवते मग आता याच्यात असं थोडा थोडा टाकायचा, म्हणजे गठुळ्या नाही होती, लई घटही नाही करायचा, त्या असं पातळच करायला लागत आहे. तर मी आता याच्यात कालवून घेते, आपल्याला जेवढा लागेल तेवढा आपण घ्यायचा. मीठ टाकलं तिच्या लई खराटे नाही झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला अंदाज येत आहे त्याचावाला. तर भावा बहिणीनो, हे बा मी पीठ काली ते आता ह्या लई पातळही नाही करायचा आणि लई गटही नाही करायचा. ह्या धिरड्यात ना खायला लई भारी अशा मस्त लागत आहेत कुरकुरीत. काही ठिकाणी म्हणजे काही भागामध्ये त्याला धिरड्या म्हणतात, काही भागामध्ये घावण्या म्हणतात, आणि गावाकडं पेजवळ्याच जास्त करून म्हणतात ते. तर ह्या बा आता थोडा पातळ झाला आहे, मी ह्याच्यात थोडा पीठ टाकीते आणि मग त्या असा मस्त हलवून घ्यायचा, अशा गठुळ्या बिठुळ्या नाही झाल्या पाहिजे. तर भावा बहिणीनो, ह्या पेजवळ्या म्हणले ना आम्हाला ना लय आवडायच्या लहानपणी, आमच्या सगळ्या भावंडांना ना लय आवडायच्या. मग आमची आई आहे ना का आम्हाला कवाय बराच लय दळून आणून ठेवायची आणि मग आम्हाला वाटेल तवा द्यायची करून. आणि आता जरी मी गेले ना आईच्या आणि त्यांच्या इकडं, तर आता ते माहीतच राहतं ही आणि येणार आहे का नाही, मग त्याबरोबर गेलो करीत ती.
त्या बा आपला पीठ आहे ना आता कालून झालाय, हे असं चांगला हलवून घ्यायचा. आणि मग आता आपल्याला ना पेजवळ्या करायला सुरुवात करायची. तर ह्या बाया पेजवळ्यांचा भांडी ह्या बाया हे ना बाजारात विकत भेटत आहे. हे असं राहत आहे बा, ते होत्यात पण मग ह्या स्पेशल त्याचाच आहे. तर मी आता चुलीवर ठेवते. ते पाच जरा जाड आहे का नाही, 5 मिनिट असा मस्त तापून द्यायचा, म्हणजे मग आहे ना त्याला चिटकती नाही.
तर दोस्तांनो, हा आमच्या गावाकडला एकदम साधा सोपा पदार्थ घावण्या. आता त्याला काय भागात धिरड्या म्हणतात, आमच्या भागात गावरान भागात पेजोळे म्हणतात आणि घावण्या म्हणतात मित्रांनो. तर मग सणावाराला कवाय अशी करतात ती, तर सणावारालाच केला पाहिजे असं काही नाही. आणि याच्याबरोबर जर नारळाची चटणी खाल ना एकदम मस्त वाटतात मित्रांनो. तर चला आता चालाय बनवायचं काम. तांदळापासून बनणारा हा पदार्थ, तांदूळ त्याच्यातल्या कण्या. तर आता आम्ही गिरणीतून जाऊन आणला होता सगळा कृती. मग आता आपल्याला दाखवतो कशा करतात ना. आता रामदाची आई बनते हे पहा.
तर गावण्याचा भांड आहे ना आपला तापलाय आता. ह्या बा कांदे, ह्या कांद्याने ना असा थोडा थोडा तेल लावून घ्यायचा, म्हणजे खाली चिटकती नाही. त्या कांद्याला ना काही अशी काडी काही टोचून ठेवायचा, म्हणजे मग हात जळत नाही. तर असं तेल लावून घ्यायचं, त्याला काही लई तेल नाही लागत. आणि मग त्याच्यावर ह्या थोडा थोडा असं आला टाकायचा, असं पांगून द्यायचा. ते ह्या बाया अशा होत्या ते. आणि मग त्याच्यावर आहे ना अशी थाटांना झाकून ठेवायचा, म्हणजे मग वरची साईड आहे नाही का ती मस्त उमते. तर भावा बहिणीनं हे ना 2-3 मिनटं म्हणजे अशी झाकून ठेवायची, म्हणजे वरून अशी शिजली का म्हणजे चिटकत नाही खाली. आणि मग अशी आलात कडाना आधी हलवून घ्यायची, मग उलटी करायची. तिला काही शिजायला टाईम लागत नाही, 2च मिनटामध्ये लगेच शिजून तयार होते. ते अशा पेजवळ्या मस्त वाटत आहेत ना. तर अशी ह्या कलथीने ना उलटी पालटी करून घ्यायची, म्हणजे दोन्ही कुणी मस्तपैकी शिजते. तर हे आपली आता पेजवळी तयार झाली, म्हणजे धिरडी बा. आणि ह्या थाटीमध्ये काढून घ्यायची. ह्या बाय अशा होत्या ती. ह्या स्पेशल तवा असला ना अशी बोक्षी बोक्षी पडेल राहते ती. तर भावा बहिणीने ना आता एक झाले, आता दुसरी करायची. तर आपल्याला जेवढ्या करायच्या ना तर प्रत्येक बाक हे पेजवळी झाली का असं तेल लावून घे जायचं आणि मग या चमच्यानं याच्यावर टाकून घे जायचं. अशी प्रत्येक तीच कृती आहे, म्हणजे ही पहिली झाली दुसरी झाली, आपण कितीही करा एकच कृती आहे.
तर दोस्तांनो, आता आहे ना आपल्या मस्तपैकी कुरकुरीत आणि जाळीदार अशा घावण्या तयार झाल्यात. हे पहा, जवळजवळ 7-8 घावण्या झाल्यात तयार. आणि मग आता आपली वाढायची तयारी झाली. रामदाची आई वाढते आता पहा जेवायला, भांडी धुवून घेतल्या ती. आणि इकडं मस्त गेवड्याच्या शेंगाचा कालवा नाही मस्त. आता या गेवड्याच्या शेंगा आमच्या घरच्याच राहतात, ते तर म्या मागच्या वेळेला आपल्याला दाखवल्या होत्या. आणि भात आहे आपला घरचाच तांदूळ राहतो मित्रांनो. तर चला आता वाढायचं काम चालू आहे ते पहा. तर रामदाची आई वाढते, आता आमची पंगत लगेच बसल. तर दोस्तांनो, आता आहे ना जेवायला बसायचे, हात धुवून घेऊ चांगलं मस्तपैकी. टोप घेतला हात धुवाय आणि मग आता बसू जेवायला. आता तिकडल्या साईडला रामदाची आई बसले, इकडं मी बसलोय. आणि मग आता भांडी वाढल्या त्या पहा, हात झालं धुवून. आणि दोस्तांनो हे पहा मस्तपैकी आपल्या घावण्या आणि घावण्या म्हणजे धिरड्या म्हणतात मित्रांनो बरं का. आम्ही म्हणजे प्रत्येक वेळेला सांगतो आपल्याला ना. तर या पहा या घावण्या मस्त धिरड्या आणि घेवड्याचा कालवण. तर भात आहे पण तो नंतर घेऊ आपण. तर मित्रांनो सगळेजण जेवायला या, मी सगळेला आमंत्रण देतो मित्रांनो. आणि आता आमचं जेवण चालू आहे मित्रांनो. मस्तपैकी धिरड्या कशा झाल्यात पाहू बरं. तर मित्रांनो एकदम खास धिरड्या झाल्यात. आणि हा अतिशय आवडतीचा पदार्थ आपल्या गावरान भागामध्ये नेहमी केला जातो मित्रांनो. तर मित्रांनो आता जेवण करतो, या जेवायला सगळे पुन्हा मी आमंत्रण देतो. कसा वाटला मित्रांनो आमचा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे आम्हाला कळवीत चला, चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि आपले गावरान व्हिडिओ इतरांना आपल्या मित्रांना शेअर करीत चला मित्रांनो. भेटू पुन्हा उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. चला घेऊ जेवण आपण आता.